KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा संच मान्यतेचा शासनाचा निर्णय आदेश ताबडतोब रद्द करावा व पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा कंत्राटी शिक्षक नेमण्याचा आदेश रद्द व्हावा यासह अनेक मागण्यांच्यासाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर जिल्ह्यातील प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा बंद ठेवून जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य महामोर्चा काढण्यात आला. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ व मुख्याध्यापक संघ व शिक्षण संस्था चालक संघ, प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षक संघटना यांच्या संयुक्त विद्यमानाने नेतृत्वाखाली हा महामोर्चा काढून निवासी उपजिल्हाधिकारी तथा अप्पर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांना लेखी निवेदन देण्यात आले. या महामोर्चात सेहेचाळीस शिक्षण क्षेत्रातील संघटना सहभागी झाल्या होत्या. या सभेत S D Lad, Dada Lad, Anil Rekar, Bharat Rasale, Rajaram Varute, Prasad Patil, Ravi Patil, R Y Patil, Mangesh Dhanawade, Sandeep Padalkar, Pramod Taundkar आदींनी भाषणे केली. सूत्रसंचालन उमेश देसाई यांनी केले. या प्रसंगी राहुल पवार, बाळ डेळेकर, बी जी बोराडे, सुधाकर निर्मळे, खंडेराव जगदाळे, बाबा पाटील, सी एम गायकवाड, सुधाकर सावंत, उमेश देसाई, उद्य पाटील, के के पाटील, राजेंद्र कोरे, संतोष आयरे, गौतम वर्धन, मिलिंद बारवडे आदी संघटनेचे प्रमुख पदाधिकारीसह सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोर्चात मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
महाराष्ट्र शासनानं अलीकडे जे शिक्षण क्षेत्रामध्ये घेतलेले जे निर्णय आहेत ते अतिशय चुकीचे आणि अन्यायकारक अशा प्रकारचे आहेत. त्यामुळे शिक्षण क्षेत्रामध्ये प्रा-, प्रामुख्यानं, अ, असंतोष पसरलेला आहे. पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा आणि पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसचा शासनानं काढलेला जी आर जो आहे तो शिक्षणाचं खाजगीकरण करण्याचा आणखी शिक्षण उद्ध्वस्त करणारा निर्णय आहे. खेड्यापाड्यातील शिक्षण जे आहे ते बंद करण्याचं धोरण प्रामुख्यानं या निमित्तानं होत आहे. अनेक शिक्षक, अ, पंधरा मार्च दोन हजार चोवीसचा जर आदेश लागू राह-, झाला तर अनेक शिक्षक हे अतिरिक्त ठरणार आहेत. काही शाळा ज्या आहेत त्या शाळा बंद प-, पडणार आहेत. तर आमचं अशा प्रकारचं म्हणणं आहे की ज्या शा-, शिक्षण संस्था आणि शाळा, अ, डोंगर कपारीतल्या आहेत त्या वाचल्या पाहिजेत, टिकल्या पाहिजेत. यासाठी शासनानं हे दोन्हीच्या दोन्ही आदेश जे आहेत ते रद्द केले पाहिजेत. जुनी पेन्शन योजना जी आहे ती लागू करायला पाहिजे आणि टप्पा अनुदानासाठी, अ, जे आंदोलन महाराष्ट्रभर चालू आहे, दोन हजार सोळा पासून जो, अ, टप्पा अनुदान लागू केला आहे त्याच्या पुढचा टप्पा आज तागायत दिलेला नाही. तर या सर्व टप्पा अनुदान शाळावरील शा-, शाळांना शंभर टक्के अनुदान हे दिलंच पाहिजे. यासाठी आज कोल्हापूर जिल्ह्याच्या वतीनं, अ, कोल्हापूर, अ, जिल्हा शैक्षणिक व्यासपीठ, मुख्याध्यापक संघ, संस्था चालक संघ आणि या संघटने सगळ्या संघटना यांच्या वतीनं आज भव्य अशा प्रकारचा मोर्चा आयोजित केलेला आहे. शासनानं जर या, हा निर्णय रद्द केला नाही तर यापुढेही आम्ही तीव्र प्रकारचं आंदोलन छेडणार आहोत.
गोरगरिबांचं शिक्षण संपवण्याचा घाट शासनानं काढला आहे. म्हणूनच संपूर्ण महाराष्ट्रभर शिक्षक आज वेतनासाठी नाही तर गोरगरिबांचं शिक्षण वाचवण्यासाठी हजारोंच्या संख्येनं रस्त्यावर आलेले आहेत. कारण गुरुजीला माहिती आहे, शाळा जर बंद पडल्या तर तुरुंगांची संख्या वाढेल. एकीकडं स्वयंअर्थशाही या शाळांना न्याय दिला जायला लागलाय, हजारोंच्या संख्येनं स्वयंअर्थशाही शाळा वाढवलेल्या आहेत. मात्र सरकारचा जो खऱ्या अर्थानं जबाबदारी आहे, प्राथमिक शिक्षण असो माध्यमिक शिक्षण असो, हे देण्याची घटनेनुसार जबाबदारी आहे, तरतूद आहे, ते मात्र डावलण्याचं काम केलं जातंय. एकीकडं आईला मारायचं आणि मावशीला जगवायचं अशा प्रकारचं धोरण या शासनाचं आहे. आणि म्हणूनच या शासनाच्या कूटनीतीवरती हे गोरगरिबांचं शिक्षण संपवण्याचा जो काय डावपेच शासनाचा सुरू आहे त्याला एक जाग आणण्यासाठी हे आंदोलन आहे. तो सिर्फ झाकी है, पिक्चर अभी बाकी है. जर आपण लवकरात लवकर हा शासन निर्णय मागे घेऊन गोरगरिबांचं शिक्षण वाचवलं नाही तर तुम्हाला एक दिवस खुर्चीवर खाली केल्याशिवाय राहणार नाही. कारण यापूर्वीचा इतिहास आहे सत्याहत्तरचा, चोपन्न दिवसाच्या संपानंतर गुरुजींनी वसंतदादांना पुन्हा राजकारणात येऊ दे- येऊ दिलं नाही. तुम्हाला पुन्हा राजकारणात यायचं असेल तर तुम्ही आमच्या या मागण्या मान्य कराल आणि गोरगरिबांचं शिक्षण वाचवाल, एवढीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो.
शासनाच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या संच मान्यतेचा जो जी आर झालेला आहे त्या जी आरच्या विरोधात कंत्राटी शिक्षक भरणं, सेवानिवृत्त झालेल्यांना पुन्हा सेवेत घेणं, अनेक बेरोजगारांना नोकरी न देणं आणि शिक्षकांना शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या या मूळ प्रश्नांना एकत्र करून आज खऱ्या अर्थानं महाराष्ट्रामध्ये पंचवीस तारखेला संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन झालेलं आहे. पण कोल्हापुरामध्ये आज सत्तावीस तारखेला हे आंदोलन होत आहे. कोल्हापूर जिल्ह्यातल्या सर्व प्राथमिक, माध्यमिक सर्व प्रकारच्या शाळा, महानगरपालिका असतील, खाजगी असतील, सगळ्या मोठ्या संख्येने याच्यामध्ये उतरलेल्या आहेत. शासनानं जे उपक्रम अतिशय मोठ्या प्रमाणात सुरू केलेले आहेत आणि या पद्धतीचे जे निर्णय घेतलेले आहेत ते रद्द न केल्यास यापुढे तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा आज आम्ही समन्वय समितीच्या वतीनं महाराष्ट्र शासनाला देत आहोत.
आज कोल्हापूर जिल्ह्यामध्ये प्राथमिक पासून उच्च माध्यमिक पर्यंत सर्व शाळेतील शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी आज भव्य दिव्य मोर्चा काढला. मोर्चामधल्या प्रमुख दोन ज्या मागण्या आहेत त्या पंधरा मार्चचा संच मान्यतेचा आदेश आणि पाच सप्टेंबरचा कंत्राटी शिक्षक नेमणुकीचा आदेश हे शासनाने त्वरित मागे घ्यावेत व अन्य ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांसाठी शासनानं शिक्षकांच्या या शिष्टमंडळाबरोबर चर्चा करून सोडवावेत, अन्यथा भविष्यामध्ये यापेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन केलं जाईल, याची शासनाने दखल घ्यावी.
आज कोल्हापूरमध्ये प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक अशा सर्व शिक्षक शिक्षकेतरांच्या एकजुटीनं भव्य असा विराट मोर्चा काढला. या मोर्चाची प्रमुख मागणी होती की आम्हा शिक्षकांना शिकवू द्या आणि मुलांना शिकू द्या.
साहेब आहेत का चौकशी केली?
त्याचबरोबर दुसरी एक आमची महत्वाची मागणी होती की शिक्षकांना लावली जाणारी जी अशैक्षणिक पूर्णपणे बंद करा आणि आम्हा शिक्षकांना पूर्ण वेळ शिकवायला वेळ द्या.
प्रमोदला बोललाय? सर सर आले नाहीत ना. आपण जाऊन घेऊ. चालतंय, जाऊया.
पंधरा मार्च संच मान्यतेचा जी आर रद्द करा, कंत्राटी शिक्षक भरतीचा जी आर रद्द करा.
नाही, जाऊया की.
या प्रमुख मागण्याकडे शासनानं जर लक्ष दिलं नाही तर येत्या विधानसभेमध्ये या सत्ताधारी सरकारचं खाली लोक आणि वर पाय केल्याशिवाय हे शिक्षक आमचे स्वस्त बसणार नाही.
या की. येतो येतो.
आजचा हा महानगरपालिका कोल्हापूर जिल्ह्यातील शाहूनगरीमध्ये जो मोर्चा झाला हा अभूतपूर्व झाला. पाच पंधरा मार्च व पाच सप्टेंबरला जो शिक्षकांच्या विरोधात धोरण जाहीर झालं याच्यावर तीव्र संताप व्यक्त करण्यासाठी वीस हजारच्या शिक्षक शिक्षक कर्मचारी जिल्हा वाईज इथं जिल्हाधिकारी आंदोलन केलेलं आहे व शासनाला त्याचा जाब इथं विचारलेला आहे. जोपर्यंत ही मागणी आमची रद्द करणे तोपर्यंत आंदोलन सुरू राहील.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.